नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ग्लोबल teacher ranjit disale यांच्या संदर्भातली, कारण ranjit disale हे कोरोना पॉझिटिव्ह झालेले आहेत. ranjit disale यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवून ही माहिती दिली आहे. लक्षणं दिसत असल्यानं मी कोरोना टेस्ट करून घेतली, ती पॉझिटिव्ह आली आहे. माझ्या संपर्कात आलेल्या सगळ्यांनी कोरोना चाचणी करून घ्यावी असं आवाहन डिसले गुरुजींनी केलंय. नुकतीच त्यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, अजित पवार यांची भेट घेतली. त्यांना नुकताच युनेस्को आणि लंडनस्थित वार्की फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा ग्लोबल टीचर पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि त्यानिमित्तानं सगळीकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय, सत्कार सोहळे होत आहेत. आणि थेट या दृश्यात तर आपण बघतोय राज ठाकरे आणि डिसले जेव्हा समोरासमोर आले, राज ठाकरे यांनी त्यांचं स्वागत केलं तेव्हा दोघांनाही मास्क नव्हता आणि त्यामुळे अनेकांची काळजी वाढवणारी ही बातमी म्हणावी लागेल, कारण मुख्यमंत्र्यांची सुद्धा त्यांनी भेट घेतलेली होती. प्रवीण दरेकर यांनी जेव्हा त्यांची भेट घेतली, त्यांना पेढा भरवला तेव्हा दोघांनाही मास्क नव्हता. त्यामुळे निश्चितपणे याची चिंता व्यक्त होतीये की डिसले गुरुजींच्या या कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्टनं अनेकांची चिंता वाढते. आणि यानंतर राज्यातील तमाम महिलांच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाची बातमी. शक्ती कायदा विधेयक विधिमंडळात आणणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुखांनी दिली आहे. राज्यातील महिलांच्या सुरक्षेचं मोठं कवच निर्माण करणारं दिशा विधेयक अधिवेशनात मांडण्यात येणार आहे. त्यानुसार एखाद्या महिलेवर अत्याचार झाल्यास जन्मठेपेची शिक्षा आता मृत्यूदंडात करण्यात आली आहे. कायद्याची शक्ती कायदा असं नाव देण्यात आलेलं आहे आणि निश्चितपणे एका सशक्त कायद्याची शक्ती महिलांना बहाल होणार आहे. शिवाय यात एक विशेष तरतूद करण्यात आलेली आहे की खोटी तक्रार जर एखाद्या महिलेने केली तर त्या महिलेला सुद्धा शिक्षा होणार आहे. त्यामुळे महिलांना एका बाजूला संरक्षण देण्याबरोबर, त्यांना शक्ती देण्याबरोबरच खोटारडेपणामुळे एखाद्या पुरुषाची बदनामी होऊ नये किंवा त्याला शिक्षा होऊ नये याच्यासाठी म्हणून सुद्धा तरतूद या कायद्यात करण्यात आलेली आहे.
एखाद्या स्त्रीवर किंवा मुलीवर जर बलात्कार झाला आणि त्याचे जर पुरावे मिळाले आणि तो जर सिद्ध झाला तर त्याला पहिले जन्मठेप होती, ती आता मृत्यूदंडाची शिक्षा त्या निमित्ताने या बिलामध्ये प्रस्तावित केलेली आहे. त्याचबरोबर अशी एखादी घटना झाल्यानंतर त्याचा 15 दिवसामध्ये त्याची इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे, त्याची चार्जशीट झाली पाहिजे आणि चार्जशीट होऊन कोर्टामध्ये 30 दिवसामध्ये त्याची ट्रायल झाली पाहिजे. अशा पद्धतीनं या जो आम्ही जो बिल आणण्याचा आमचा प्रयत्न आहे, जो कायदा आणण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यामध्ये आम्ही प्रावधान केलेलं आहे.
वर्बल हॅरेसमेंट किंवा फिजिकल हॅरेसमेंट किंवा ॲसिड अटॅक किंवा रेप आणि बाकी ज्या सगळ्या ज्या ॲट्रॉसिटीज होत्या त्यांना एक कडक कायद्याच्या नियमाने कटिबद्ध केलेले आहेत. हा कायदा आत्ता मंत्रिमंडळाने त्याला होकार दिलेला आहे. आता हा विधानसभेमध्ये येईल, त्याच्यावर डिस्कशन्स होतील आणि समोर तो प्रेसिडेंटकडे पाठवला जाईल. या कायद्यामुळे ज्या महिलांवर सातत्याने अटॅक होत होते ते अटॅक्स आता कुठेतरी त्याला आळा बसेल अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. पण याचा गैरफायदा घेऊ नये म्हणून जर खोट्या कंप्लेंट्स केल्या तर तरीसुद्धा याच्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे.
दरम्यान शक्ती विधेयकात नेमक्या कोणत्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला आता फाशीची तरतूद करण्यात आलेली आहे. आरोप सिद्ध झाल्यास आरोपीला 21 दिवसात फाशीची शिक्षा देण्याची तरतूद या कायद्यात आहे. स्वतःच्या कायद्याअंतर्गत खटल्यासाठी 4 महिन्यांचा अवधी असेल. 13 जिल्ह्यांमध्ये विशेष न्यायालयांची स्थापना सुद्धा केली जाणार आहे. त्यामुळे अत्याचार रोखण्यासाठी आता महिलांच्या हाती एका सशक्त अशा कायद्याची शक्ती येणार आहे. दरम्यान राज्य मंत्रिमंडळानं आज कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतलेत आपण एक नजर टाकूया. बँकांशी संबंधित दस्तऐवजावरचा मुद्रांक शुल्क एक समान करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. राज्याच्या अपारंपरिक ऊर्जा निर्मिती धोरणाला मान्यता देण्यात आली आहे. मनरेगाच्या धर्तीवर शरद पवार ग्राम समृद्धी योजना राबवली जाईल हे सुद्धा आज या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरवण्यात आलं. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ महाराष्ट्र 2020च्या विधेयकाला सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. महिला बाल अत्याचाराच्या घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी तयार केलेल्या विधेयकाचा मसुदा विधिमंडळात सादर करण्याला सुद्धा मान्यता देण्यात आली.
यानंतरची बातमी मराठा आरक्षणासंदर्भातली आहे. सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीकडे सगळ्या राज्याच्या नजरा लागून असलेल्या होत्या आणि मराठा समाजाच्या पदरी मात्र पुन्हा एकदा निराशा आली आहे. मराठा आरक्षणावरील स्थगिती उठवण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. दरम्यान 25 जानेवारीपासून मराठा आरक्षणावर अंतिम सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणाच्या स्थगितीपूर्वीच्या नोकर भरतीच्या अंमलबजावणीला सुद्धा परवानगी नसल्याचं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. 5 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी पार पडली. अशोक भूषण यांच्या अध्यक्षतेखाली न्यायमूर्ती नागेश्वर राव, न्यायमूर्ती हेमंत गुप्ता, न्यायमूर्ती रवींद्र भट तसंच न्यायमूर्ती अब्दुल नझीर यांचा समावेश आहे. मराठा आरक्षणावर राज्य सरकारची बाजू मांडताना मुकुल रोहतगी म्हणाले की मराठा समाजाला स्वतंत्ररित्या आरक्षण दिलंय, ओबीसी कोट्यातून आरक्षण नाही, स्वतंत्र एससीबीसी वर्ग तयार करून त्यांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार मुंबई उच्च न्यायालयानं हा कायदा योग्य ठरवला होता असंही रोहतगी म्हणाले. 25 जानेवारीला दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊन त्यावर अंतिम निर्णय घेण्यात येईल असं यावेळी सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. सरकारी वकील कपिल सिब्बल यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण एक नजर टाकूया.
अगर स्टे की सुनवाई होनी थी तो वो 5 जजों के सामने होनी चाहिए थी और वहाँ तय करना चाहिए था कि स्टे मिलना चाहिए या नहीं। हमने ये भी कहा है कि ये जो मामला है इसका जो दायरा है वो केवल महाराष्ट्र तक सीमित नहीं है, क्योंकि अगर आप कहते हो कि 50% से ज़्यादा आरक्षण नहीं होना चाहिए और क्योंकि इंदिरा साहनी के केस में वो लाइन तय हो गई है, तो कई ऐसे प्रदेश हैं, कई ऐसे राष्ट्र हैं जहां 50% से ज़्यादा आरक्षण दिया गया है, चाहे वो तमिलनाडु हो, आंध्रा हो, कई और ऐसे प्रदेश हैं। तो वकील साहब ने ये कहा कि ये सारे मामले सभी प्रदेशों की सुनवाई के साथ होने चाहिए।
दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा ऐकूयात.
आज अपेक्षा भंग झालेला आहे. पुन्हा एकदा मराठा समाजामध्ये नैराश्य आलेलं आहे. खरं तर आम्हाला असं अपेक्षित होतं 15/4 आणि 16/4 मधला जो फरक आहे तो आम्ही न्यायालयाला पटवून सांगू आणि न्यायालय स्थगिती उठेल, परंतु आज जैसे ते तैशी परिस्थिती मराठा समाजाची झालेली आहे. स्थगिती उठवण्यासाठी माननीय न्यायालयाने नकार दिलेला आहे. तसंच त्या पद्धतीने न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की 18 तारखेपर्यंत आमच्या वतीने व राज्य सरकारच्या वतीने व विरोधकांच्या वतीने सर्व डॉक्युमेंट्स कंपाईल करायचे, एकत्र करायचे आणि ते एकत्रितरित्या दाखल करायचे आणि 25 तारखेपासून अंतिम सुनावणी सुरू होईल. न्यायालयाने हे देखील मान्य केलं या मॅटरचं गांभीर्य आहे, परंतु अंतिम सुनावणी होईपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा आदेश करणार नाही.
दरम्यान खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा ऐकूयात.
जी दिल्लीचे वकील आहे मुकुल रोहतगी आणि त्यांची पूर्ण टीम त्यांच्याबरोबर VC केली. अशोकराव चव्हाण त्याच्यात होते. उपसमितीचे मराठा सरकारची उपसमिती जी आहे, अशोकराव चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, वळसे पाटील असतील, हे ह्यांची VC झालेली आहे. म्हणून प्रथमदर्शनी प्रायमाफेशा नेहमीच्या पेक्षा यावेळीचं जरासं कोऑर्डिनेशन निश्चित बरं वाटतं.
शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांची उद्या ईडीकडून चौकशी होणार आहे. प्रताप सरनाईक आणि त्यांचा मुलगा विहंग सरनाईक उद्या ईडीच्या कार्यालयात हजर राहणार आहेत. सुप्रीम कोर्टानं सरनाईक यांची वकिलांच्या उपस्थितीत चौकशी करण्याचे आदेश दिले. कोणतीही कारवाई ही सूडबुद्धीनं करू नये असा स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. जेव्हा प्रताप सरनाईक यांची चौकशी होईल तेव्हा सरनाईक यांच्या वकिलांच्या उपस्थितीत चौकशीचे व्हिडिओग्राफी करता येणार आहे. मात्र चौकशीच्या दरम्यान कोणताही आवाज वकिलांना ऐकू येणार नाही, फक्त पाहता येणार असल्याचं सुद्धा सुप्रीम कोर्टानं या आदेशात म्हटलंय. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशाचं पालन चौकशी आणि जबाब नोंदवताना करता येणार आहे. टॉप सिक्युरिटी घोटाळ्या प्रकरणी ईडीनं सरनाईक कुटुंबियांच्या घरावर धाडी टाकल्या होत्या.
सुप्रीम कोर्टाने शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांना दिलासा दिला आहे, पण हा दिलासा नक्की कुठपर्यंत आहे हेच आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत शिवसेना आमदार प्रताप सरनाईक हे स्वतः आहेत. सुप्रीम कोर्टाने दिलासा दिला असं तुमचं म्हणणं आहे, मात्र दिलासा देताना तुम्हाला चौकशीला मात्र समोर जावं लागेल.
ईडीनं मला जी समन्स पाठवलं होतं त्या समन्सला मी आव्हान दिलं होतं आणि कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई करू नये असे ईडीला माननीय सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत. तरीसुद्धा या महाराष्ट्राचा लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं कर्तव्य असं समजतो की उद्या दिनांक 10 रोजी सकाळी 11 वाजता मी माझ्या मुलासह ईडीच्या कार्यालयामध्ये हजर राहणार आहे. त्यांना जर माझ्याबद्दल काही संशय असेल, शंका असेल, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी द्यायला तयार आहे. त्यांनी मला प्रश्न विचारावे, मी कायदेशीर मार्गाने त्यांना उत्तर देईल. परंतु ईडी सारखी एक मोठी संस्था आहे, या संस्थेला जर मला नोटीस पाठवली असेल तर त्यांच्या मनामध्ये काही शंका उपस्थित झाल्या असेल, त्यामुळे त्या शंकाचं निरसन करणं मी माझं कर्तव्य समजतो.
परंतु चौकशी करताना तुमच्यासोबत तुमचे वकील देखील उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर तुमची चौकशीचे व्हिडिओ शूटिंग देखील केलं जाणार आहे.
ठीक आहे ना, जी काय बघा वकील हजर, मी तर वकिलाची मागणी सुद्धा केलेली नाही, मी तर स्वतःच जाणार आहे. मला काय वाटत नाही की माझ्या वकिलाची मला गरज आहे. तरीसुद्धा जर वकील त्यांनी मान्य केला तर मी वकिलांना घेऊन जाईल आणि जी काही व्हिडिओ शूटिंग आहे त्या माध्यमातून जर झालं तर उत्तमच, कारण सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेली आहे की जे काही याच्या पुढची चौकशा होतील त्या इन कॅमेरा व्हाव्या, जेणेकरून सत्य लोकांच्या समोर येऊ शकेल.
सुप्रीम कोर्टाने आदेशात असं म्हटलं, जसं तुमचं म्हणणं आहे की ईडी कारवाई करू शकत नाही. कारवाई करू शकत नाही म्हणजे नेमकं कोणती कारवाई करू शकत नाही?
नाही बघा, ह्या तर तो कोर्टाची माननीय कोर्टानं जो ऑर्डर दिली आहे त्या ऑर्डरच्या नुसार मी कोर्टाकडे प्रे केली होती की मला कुठल्याही प्रकारे जे चौकशी आहे त्या चौकशीला सामोरं जायला मी तयार आहे, परंतु कायदेशीररित्या जर काही पुरावे नसतील किंवा काही गोष्टींची त्यांना आवश्यकता असेल त्या सगळ्या गोष्टी मी द्यायला तयार आहे, तर मला संरक्षण द्यावं. ते संरक्षण माननीय सर्वोच्च न्यायालयाने मला दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ईडी एक देशातील मोठी संस्था आहे, सर्वोत्कृष्ट संस्था आहे. या संस्थेनं जर मला नोटीस पाठवली असेल तर त्यांच्या मनामध्ये काही शंका असेल किंवा त्यांच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं मी माझं कर्तव्य समजतो.
सुप्रीम कोर्टाने प्रताप सरनाईक यांना संरक्षण दिलेलं आहे. मात्र संरक्षण दिले असताना देखील ईडीच्या चौकशीला प्रताप सरनाईक यांना सामोरं जावं लागणार आहे. उद्या सकाळी 11 वाजता ते ईडीच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या चौकशीला सामोरं देखील जाणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश भोसलेसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.
ED नंतर बातमी आहे एनसीबीच्या कारवाईची. पुन्हा एकदा एनसीबी म्हणजेच केंद्रीय अंमली पदार्थ प्रतिबंधक संस्थेच्या रडारवर बॉलिवूड आलंय. येत्या 24 तासात एनसीबी एका मोठ्या बॉलिवूड कलाकाराला अटक करण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. एनसीबीच्या सूत्रांनी त्या संदर्भातली माहिती दिली आहे. आझम नावाच्या एका कुख्यात अंमली पदार्थ तस्कराला अटक केल्यानंतर एनसीबी अधिकाऱ्यांनी हा दावा केलाय. रिया चक्रवर्ती, दीपिका, श्रद्धा कपूर, भारती सिंग यांच्यासारख्या दिग्गज बॉलिवूड कलाकारांना एनसीबीच्या कारवाईला सामोरं जावं लागलं होतं. हे कलाकार अंमली पदार्थ सेवन करणारे होते, मात्र एनसीबीच्या रडारवर आता असा एक बॉलिवूडचा कलाकार आहे जो कुख्यात अंमली पदार्थ तस्करांसोबत मिळून अंमली पदार्थांची तस्करी करतो असा आरोप आहे. शोविक चक्रवर्तीला ड्रग्ज पुरवत असलेल्या अनुज केशवाणीचा बॉस कुख्यात अंमली पदार्थ तस्कर रिगल महाकाल याच्यावर धाड टाकण्यात आली. पण या धाडीत एनसीबीच्या हाती महाकालपेक्षा मोठा अंमली पदार्थ तस्कर लागलाय, ज्याच्या घरातून 2.5 कोटी रुपये किमतीचे 5 किलो मनाला क्रीम नावाचे अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आले.
ड्रग्स बरामद हुआ है, जिसको लेकर आपकी जी
बरामद नहीं है। मेरे पास कुछ बरामद नहीं है।
आपकी निशानदाही पे कुछ रेड भी चल रही है आपके बताए जाने के बाद।
बाकी मेरे पास कुछ बरामद नहीं है।
आपकी निशानदेही पे इस समय रेड भी चल रही है, कुछ कहना चाहेंगे उस पर?
आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेची स्ट्रॅटजी ठरवण्यासाठी शिवसेना नेत्यांची बैठक आज पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीनं एकत्रितपणे लढण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याचं कळतंय. निवडणुकांच्या तयारीला लागा असे आदेश उद्धव ठाकरेंनी नेत्यांना दिल्याचं कळतंय. त्यामुळे औरंगाबाद ची निवडणूक असेल किंवा त्यानंतर मुंबई महानगरपालिकेची अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये आता शिवसेना कंबर बांधून मैदानात उतरते असं दिसतंय. आणि विधान परिषद निवडणुकांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या महाविकास आघाडीला यश मिळाल्याच्या नंतर आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाण्याचा निर्णय कुठेतरी झाल्याचं कळतंय. आणि मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश दिल्याचं कळतंय.
पक्षाच्या बद्दल आम्हाला आदेश दिला आणि पुढच्या सर्व निवडणुका शिवसेनेची स्ट्रॅटेजी ठरवण्यात आली.
नाही, एकत्र लढणार की
एकत्र लढणार, जे मुख्यमंत्री आदेश देतील त्याप्रमाणे लढणार.
याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर कोरोनाच्या लसीच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. यानंतर बातमी देशवासियांची काहीशी चिंता वाढवणारी. सीरम आणि भारत बायोटेकच्या कोरोना लसीच्या आपत्कालीन वापराला अजूनही परवानगी मिळालेली नाही. या लसींचं तिसऱ्या टप्प्यातलं ट्रायल सध्या सुरू आहे. लसीच्या सुरक्षेबाबत पुरेसा डेटा उपलब्ध नाहीये, त्यामुळे आपत्कालीन वापराबद्दल DGCI अद्याप तरी विचार करणार नाही अशी माहिती मिळते. भारतात हैदराबादमधील भारत बायोटेकनं आणि कोवॅक्सिन तर पुण्यातील सीरम इन्स्टिट्यूटनं कोविशिल्ड या कोरोना लसीच्या आपत्कालीन वापराला मंजुरी द्यावी असा अर्ज केला. भारतीय औषध नियामक मंडळाकडे म्हणजेच DGCI कडे ही मागणी करण्यात आलेली आहे. मात्र अद्याप लसींच्या वापराला मंजुरी मिळाली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान भारत बायोटेकच्या हैदराबादमधील इन्स्टिट्यूटला विविध देशांच्या राजदूतांनी आज भेट दिली. भारत बायोटेकच्या लसीबद्दल नेमकी काय माहिती समोर येते ती सुद्धा पाहूया.
स्वतंत्र इंडिया में ही डेवलपमेंट बनाई गए हैं। NIV Pune, National Institute of Virology Pune, ICMR lab से वो स्ट्रेन्स हमको मई में परमिशन से हमको मिले थे। उसके बाद छोटे एनिमल्स, लैब एनिमल्स में उसका टेस्टिंग हो चुके थे। फिर उसमें सेफ्टी एस्टैब्लिश करने के बाद phase 1 and phase 2 human trials के लिए permissions Ministry of Health, Drug Controller General of India K office से मिले थे। हम दोनों फेजेस को पूरी तरह गुड रिजल्ट्स के, अच्छी रिजल्ट्स के और से हम कंप्लीट करके सबमिट किए थे। एंड अभी ह्यूमन फेज 3 ट्रायल्स हो रहे तकरीबन 25,000 वॉलंटियर्स में एंड 25 हॉस्पिटल्स में अक्रॉस the country ये ह्यूमन फेज 3 ट्रायल्स चल रहे। सबसे बड़ा ट्रायल है ये इंडियन फार्मास्यूटिकल वैक्सीन हिस्ट्री में।
सायन रुग्णालयात कोवॅक्सिन लसीच्या चाचणीला सुरुवात झाली आहे. कोरोनावरील लसीची चाचणी मुंबई महानगरपालिकेच्या केईएम नायर रुग्णालयानंतर आता सायन रुग्णालयात सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या कमिटीची परवानगी मिळाल्यानंतर भारत बायोटेक कंपनीनं विकसित केलेल्या कोवॅक्सिन लसीच्या चाचणीला सुरुवात झाली आहे. एकीकडे महानगरपालिकेच्या केईएम आणि नायर रुग्णालयात ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि पुण्याच्या सीरम इन्स्टिट्यूटनं बनवलेल्या कोविशिल्ड लसीचा अभ्यास सुरू असताना पालिकेच्या सायन रुग्णालयात भारत बायोटेकच्या कोवॅक्सिन लसीची चाचणी सुरू झाली. सायन रुग्णालयात 1000 स्वयंसेवकांवर चाचणी केली जाणार असून आतापर्यंत 15 स्वयंसेवकांना ही लस टोचण्यात आली. याच सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.